नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. गोपाळकाला उत्सवात सार्वजनिक सुट्टी जाहीर, प्रताप सरनाईक यांच्या पाठपुराव्याला यश. घोडबंदर मार्गिकेमधील वाहतुकीत बदल आणि मुसळधार पावसामुळे रेल्वे सेवा विस्कळीत. गोपाळकाला उत्सवाला शासन स्तरावर राष्ट्रीय सण म्हणून जाहीर करून त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय घेण्यासंदर्भात आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र देऊन विनंती केली होती. त्या अनुषंगानं आमदार प्रताप सरनाईक यांच्या पाठपुराव्याला यश येऊन शासनानं परिपत्रक काढून मुंबई आणि एम एम आर क्षेत्रातील अत्यावश्यक सेवा सोडून शासकीय आणि निमशासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना दहीहंडीच्या दिवशी सत्तावीस ऑगस्टला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली. देशातील महाराष्ट्र राज्य हे सांस्कृतिक परंपरा जपणारं राज्य म्हणून ओळखलं जातं. त्यासाठी राज्यामध्ये वेगवेगळे सण मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात. त्यापैकी गोकुळाष्टमी म्हणजेच दहीकाला उत्सव प्राचीन काळापासून सुरू असलेला लोकप्रिय सण. गोपाळकाला या सणाबद्दल तरुण तरुणींमध्ये आकर्षण असून या उत्सवात बाळगोपाळांपासून ते थोरा मोठ्यांपर्यंत तसंच महिलाही मोठ्या हिरहिरीनं सहभागी होतात. प्रामुख्यानं मुंबई, ठाणे शहरांबरोबरच महाराष्ट्रातील इतर छोट्या छोट्या शहरांमध्ये या उत्सवाला स्पर्धेचं रूप प्राप्त झाल्यानं मोठ्या उत्साहात सण साजरा होऊ लागलाय. महाराष्ट्राबरोबरच देश विदेशातही हा उत्सव लोकप्रिय होऊ लागलाय. त्यासाठी स्पेनसारख्या देशामधून स्पर्धेत भाग घेण्यासाठी स्पर्धक येत असतात. उत्सव साजरा करण्यासाठी खास करून तरुणांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येतं. त्या दृष्टीनं गोपाळकाल्याच्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांना असलेल्या अधिकारानुसार फक्त मुंबई ठाणे विभागाला सुट्टी जाहीर केली जाते. परंतु हा निर्णय शासन स्तरावर घेतला जात नव्हता. त्यामुळे खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणावर तरुण तरुणींचा सहभाग असलेला हा उत्सव राष्ट्रीय सण म्हणून जाहीर करून त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी देणं गरजेचं असल्यानं आमदार प्रताप सरनाईक हे गेल्या अनेक वर्षांपासून शासनाकडे पाठपुरावा करतायत. त्यांच्या पाठपुराव्याला यश येऊन दहीहंडीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी देण्यासंदर्भात परिपत्रक काढून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडीला सार्वजनिक सुट्टी जाहीर केल्याबद्दल आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेत. घोडबंदर येथील कासारवडवली भागात मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या कामासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी पंचवीस जुलै ते एक अकरा ऑगस्ट या कालावधीत वाहतूक बदल लागू केलेत. दररोज रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी ते पहाटे चार या कालावधीत वाहतूक बदल लागू असतील. ठाणे शहर तसंच घोडबंदर भागात वडाळा घाटकोपर कासारवडवली या मेट्रो चार मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या कामाचा भाग म्हणून घोडबंदर येथील नागलाबंदर सिग्नल ते इंडियन ऑइल पेट्रोल पंप या भागात तुळई बसवली जाणार आहे. त्यामुळे या भागात अवजड वाहनांना प्रवेश बंदी असेल. येथील वाहनं सेवा रस्त्यावरून वाहतूक करतील. त्यानंतर पुढे मुख्य मार्गावरून वाहनांची वाहतूक सुरू होईल. हे वाहतूक बदल पंचवीस जुलै ते अकरा ऑगस्ट या कालावधीत दररोज रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटं ते पहाटे चार या वेळेत लागू असतील, अशी माहिती ठाणे वाहतूक नियंत्रण शाखेकडून देण्यात आली आहे.
मध्य रेल्वेची लोकल सेवा सकाळपासून विस्कळीत झालेली पाहायला मिळाली. सायंकाळी देखील रेल्वे उशिरानं धावत होत्या. ठाण्यातील रेल्वे फलाट क्रमांक पाच आणि सहावर नोकरदार वर्गाची तोबा गर्दी पाहायला मिळाली. मुंबईहून कर्जत, खोपोली, कसाराकडे जाणारी लोकल वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने तर मेल एक्सप्रेस गाड्या तब्बल तीस ते पस्तीस मिनिटं उशिराने आल्यामुळे नोकरदार वर्गाला आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील ज्या इमारती जीर्ण झाल्या आहेत अशा अतिधोकादायक सी वन श्रेणीमधील इमारती रिकाम्या करण्याबाबत जर प्रकरण न्यायप्रविष्ट असेल तर अशा इमारतींमधील नागरिकांनी पावसाळ्याच्या उर्वरित कालावधीसाठी सुरक्षेच्या दृष्टीनं भोगवटा रिक्त करावा असं आवाहन झालेल्या बैठकीत ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलंय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोणतीही दुर्घटना घडून जीवितहानी होऊ नये यासाठी जीर्ण झालेल्या इमारतींमधील नागरिकांनी काळजी घ्यावी, त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं हे आवश्यक आहे असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. तसंच पावसाळ्यात इमारत दुर्घटना घडल्यास कोणत्याही अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही असेही निर्देश त्यांनी दिले असल्याचं आयुक्त राव यांनी बैठकीत स्पष्ट केले. परंतु अशा इमारतींमध्ये राहणारे नागरिक जर स्वतः जबाबदारी घेण्यास तयार असतील तर त्यांनी दुरुस्ती करून त्याची छायाचित्र संबंधित प्रभाग समितीमध्ये सादर करावीत असंही आयुक्तांनी नमूद केलंय. प्रत्येक प्रभाग समितीच्या हद्दीतील न्यायप्रविष्ट तांत्रिक तपासणी करून कुणाच्याही कायदेशीर ताब्यास व्यत्यय न आणता उर्वरित कालावधीकरता भोगवटा रिक्त करावा. कोणतीही जीवितहानी होऊ नये, प्रत्येक नागरिक हा सुरक्षित राहावा हाच पालिकेचा हेतू असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं. ज्या इमारतींच्या तात्काळ दुरुस्तीची सूचना आधीच प्राप्त झाली आहे अशा इमारतींबाबत कमिटीकडून स्थिरता अहवाल सात दिवसाच्या कालावधीत पाठवण्यात यावे असंही आयुक्तांनी यावेळेला सांगितलंय. डोंबिवली कंपनी स्फोटानंतर लागलेल्या आगीतून अनेकांना मदत करणाऱ्या एनडीआरएफच्या टीमनं मुंब्रा टेकडीवर अडकलेल्या पाच मुलांना जीव धोक्यात घालून वाचवलं. ठाण्यातील मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या दोन महिलांसह बत्तीस सदस्यांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. या टीमकडे सर्व प्रकारच्या आपत्तींना तोंड देण्यासाठी लागणारं सर्व साहित्य असून विविध आपत्तींमुळे बाधित झालेल्या लोकांना कसं वाचवायचं आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी कसं पोहोचवायचं याचं संपूर्ण प्रशिक्षण देण्यात आलंय. सध्या ही तुकडी ठाणे जिल्हा आपत्ती प्रतिसाद दलाकडे आणि आवश्यकतेनुसार योग्य ठिकाणी पाठवली जाईल. आम्ही तुम्हाला सांगतो की पुरात अडकलेल्या लोकांपर्यंत किंवा इमारत कोसळल्यावर किंवा भूस्खलन झाल्यास एनडीआरएफची टीम ताबडतोब टेकड्यांमध्ये अडकलेल्या लोकांपर्यंत पोहोचते आणि त्यांना मदत करू शकते. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेकडो गावं मुसळधार पाऊस किंवा कोणतीही मोठी दुर्घटना घडल्यानंतर एनडीआरएफची टीम तात्काळ तिथे पोहोचते.
बटालियन एन डी आर एफ से हूँ और मेरा टीम यहाँ पे थाने में स्थित, शहर में स्थित है। और जैसे आप देख रहे हैं, आज के क्लाइमेट चेंज की वजह से बहुत सारा बारिश हो रही है और यहाँ पे जगह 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 पे वाटर लॉगिंग और लैंडस्लाइड का चांसेस और बिल्डिंग कोलैप्स चांसेस है। इसी रिगार्डिंग मेरा टीम जो है थाना शहर के लिए डिटेल है और इसी हम चौबीस घंटा तैयार रहते हैं। किसी प्रकार की कोई आपदा आ जाती है तो हम उसको वहाँ पर रेस्पॉन्स करने के लिए और हमारा जो नागरिक है उनका जान बचाने के लिए।
शरद पवार यांच्यावर आरोप करणाऱ्या अमित शहा यांनी आरशात बघावं, आपल्या मागे पूर्ण मंत्रिमंडळातील सदस्य उभे करावेत, मग समजेल भ्रष्टाचाराचा सरदार कोण आहे, अशी टीका शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. ईडी सीबीआय वापरून पक्ष कसे फोडले, सत्तर हजार कोटींचा आरोप कुणावर झाला होता आणि सध्या ते कुठे आहेत हे त्यांनी जाहीर करावं. शरद पवार या नावावर टीका केल्याशिवाय आपलं अस्तित्व दाखवता येत नाही हे अमित शहा यांना उमगलंय. त्यांचे शहा यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड, सीबीआय यावरही कधीतरी बोलावं असंही ते म्हणाले. ठाण्यात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. रोड सेफ्टी नावाचा प्रकारच सध्या अस्तित्वात राहिलेला नाही. सुमारे आठशे आठशे पोलिसांना संरक्षणात गुंतवून ठेवलंय. त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीचं नियोजन होणार कसं? मग हिट अँड रन होणार, नाहीतर काय? वरून पोलिसांना गुन्हा दाखल न करण्याचे आदेश येणार. अशा स्थितीत सामान्य नागरिक कसं काय सुरक्षित राहणार, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
भ्रष्टाचाराचे सरगणा अमित शहानी स्वतः आरशात बघितलं आणि मागे कॅबिनेट उभं केलं महाराष्ट्राचं, तर त्यांना एक्झॅक्टली कळेल की सरगणा कोण आहे. सत्तर हजार कोटीचं नाव घेताच पक्ष कसे फुटले, ईडीची नोटीस आल्यावरती पक्ष कसे फुटले, अमित शहानी एवढं कोणाला माहिती असेल? जे वास्तव आहे त्याच्यापासून पळाय पळायचं आणि आम्ही वास्तव सांगितलं की म्हणायचं हे खोटं नेरेटिव्ह तयार करतंय. सत्तर हजार कोटी रुपयाचा आरोप कोणावर झाला, कोणी केला? नॅशनलिस्ट करप्ट पार्टी असं कोण म्हणालेलं? तेव्हा खुद ही के गिरेबान में जे देखो, सब सामने आ जाएगा. अपने दिल से तो पूछो.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. गोपाळकाला उत्सवात सार्वजनिक सुट्टी जाहीर, प्रताप सरनाईक यांच्या पाठपुराव्याला यश. घोडबंदर मार्गिकेमधील वाहतुकीत बदल आणि मुसळधार पावसामुळे रेल्वे सेवा विस्कळीत. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.